गाडीला बी असा कुठं खर्चटू द्या, मग मराठा समाजाच्या किती नेत्यांची काय दशा होईल हे वंजारी समाज दाखव.
धनंजय मुंडेंच्या गाडीला थोडंही खर्चटलं तर मराठा नेत्यांचे काय हाल होतील हे वंजारी समाज दाखवून देईल, अशी एक क्लिप सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. या क्लिपला मिलियन्स व्ह्यूज गेले आहेत आणि ही क्लिप सूर्योदय न्यूज यांची आहे. पण ह्या क्लिपमागचं नेमकं व्ह्यूज जाण्याचं कारण काय, तर धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी थेट मराठा नेत्यांना इशारा दिला होता. मराठा नेत्यांचे काय हाल होतील हे वंजारी समाज दाखवून देईल. आता ही क्लिप केव्हा व्हायरल झाली? आता ही क्लिप व्हायरल होत आहे कारण जरांगे पाटील यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना धारेवरती धरलं होतं. तेव्हा ते म्हणाले होते, एकूण धाराशिव आहे तिकून परभणी आहे. जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यामुळे नंतर माणिक फड यांनी मराठा नेत्यांना इशारा दिला होता. ते म्हणतात, मराठा समाजाचे काय हाल होतील हे वंजारी समाज दाखवून देईल. आता ही क्लिप सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाली आहे.
धनंजय मुंडेच्या गाडीला बी असा कुठं खर्चटू द्या, मग मराठा समाजाच्या किती नेत्यांची काय दशा होईल हे वंजारी समाज दाखवल.
जरांगे पाटलांना माणिक फड यांनी उत्तर दिलं होतं, परंतु आता या गोष्टीला बरेच दिवस उलटून झाले असताना ही क्लिप अजून देखील व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते बीड जिल्ह्यामध्ये कसा लोकांना दम देतात हेच या क्लिपमध्ये दिसून आलं आहे. ही क्लिप सूर्योदय न्यूजवाल्यांची आहे. आम्ही तुम्हाला हे पुन्हा दाखवत आहोत. मंडळी, या क्लिपमध्ये नेमकं तुम्हाला वाटते काय, खरोखरच बीड जिल्ह्यामध्ये अशी हुकुमशाही आहे का? जर डायरेक्ट टार्गेट मोठ्या नेत्यांना केलं असेल तर सर्वसामान्याचं काय, असाच प्रश्न पडतो. मंडळी, तुमची प्रतिक्रिया आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
तर धनंजय मुंडेच्या गाडीला बी असा कुठं खर्चटू द्या, मग मराठा समाजाच्या किती नेत्यांची काय दशा होईल हे वंजारी समाज दाखवल.